वाईतील हरिहरेश्वर बँकेच्या माजी अध्यक्षाची मालमत्ता जप्त होणार, नंदू खामकरच्या अडचणीत वाढ. बोगस कागदपत्रे व दस्तऐवजाच्या साहाय्याने एकशे बारा बनावट कर्ज प्रकरणे तयार करून बँकेच्या सदतीस कोटी सेहेचाळीस लाख एकोणनव्वद हजारांच्या निधीचा गैरविनियोग व अपहार करून सभासद आणि ठेवीदारांची फसवणूक केल्याप्रकरणी येथील हरिहरेश्वर सहकारी बँकेचे संस्थापक, संचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक, व्यवस्थापक व रोखपाल यांच्यासह एकूण एकोणतीस जणांवर वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. यातील काही जण जामिनावर बाहेर आहेत तर काही जण कळंबा कारागृहात आहेत. संस्थापक संचालक नंदकुमार खामकर व संचालक वजीर शेख यांनी स्वतःच्या आर्थिक लाभासाठी संचालक व कर्मचारी यांच्याशी संगनमत करून सदर निधीचा गैरवापर केल्याचे सहकारी संस्थांचे जिल्हा विशेष लेखापरीक्षक दत्तात्रय सावंत यांनी तक्रारीत म्हटले होते. यावरून संस्थेच्या संचालकावर गुन्हा दाखल झाला होता. दरम्यान या प्रकरणी मोठी अपडेट समोर येत असून संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार खामकर यांची मालमत्ता जप्त होणार आहे. जप्त केलेल्या मालमत्तेतून ठेवीदारांचे भरपाई करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आर्थिक फसवणुकीचे गुन्हे कमी होण्याऐवजी वाढतच आहेत. पतसंस्था, सहकारी बँका, बचत गट, शेअर मार्केट अशा संस्थांमध्ये पैसे गुंतवून अनेकांवर पश्चातापाची वेळ आली आहे. अनेक बँका, पतसंस्था बंद पडल्या. त्यामध्ये गुंतवलेले पैसे मात्र परत मिळवण्यासाठी ठेवीदारांना शासन दरबारी हेलपाटे मारावे लागतात. अशा अपहार प्रकरणातील लोकांवर गुन्हा दाखल करण्यापासून पैसे वसूल करण्यापर्यंतची प्रक्रिया अत्यंत किचकट आणि वेळखाऊ आहे. पोलीस मुख्यालयाशेजारी असणाऱ्या आर्थिक गुन्हे शाखेकडे या प्रकरणाचे तपास सोपवण्यात आले आहेत. कमी मनुष्यबळ असतानाही आरोपींच्या अटकेपासून त्यांची मालमत्ता जप्त करण्याच्या प्रक्रियेपर्यंत शाखेतील अधिकारी आणि कर्मचारी रात्रंदिवस मेहनत घेत आहेत. वाई येथील हरिहरेश्वर बँकेतील ठेवीदारांना तब्बल साठ कोटी रुपये परत मिळवून देण्यात या शाखेचा मोठा वाटा आहे. आरोपींची मालमत्ता जप्त करताना अनेक अडचणी येतात. त्यांच्या मालमत्तेची खरी कागदपत्रे जमा करणे, मालमत्ता कोणत्या ठिकाणी आहेत याचा शोध घेणे, कोणत्या मालमत्तेवर किती कर्ज आहे याची सारी माहिती घेऊन नंतर आरोपीला अटक केली जाते. केवळ अटक होऊनही तातडीने आरोपींकडून रिकव्हरी होत नाही. अटक झाल्यानंतर आरोपींकडून फार फार तर त्याच्या छुप्या मालमत्तेची माहिती मिळते. त्याची मालमत्ता जप्त करण्यासाठी बराच कालावधी लागतो. प्रशासनाकडे प्रस्ताव पाठवून मालमत्तेच्या लिलावासाठी मंजुरी घेतली जाते. या मंजुरीनंतर आरोपीच्या मालमत्तेचा लिलाव केला जातो. त्यानंतरच ज्यांची फसवणूक झाली आहे त्यांना त्यांची रक्कम परत दिली जाते. सध्या अशा प्रकारे आर्थिक गुन्हे शाखेने आठ प्रस्ताव पाठवलेले आहेत. या प्रस्तावांमधील एकोणसाठ कोटी सत्तावन्न लाखांची आरोपींची मालमत्ता जप्त होणार आहे.
सरपंच.
आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.